Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या स्वामी महाराजांना, आपल्या गुरूंना कशा प्रकारे नवस करावा. जर तुम्ही या प्रकारे नवस केला तर नक्कीच तुमचा नवस सफल होईल. म्हणजेच तुमच्या मनात जी काही इच्छा आहे, इच्छापूर्तीसाठीच आपण नवस करत असतो. जर आपल्या जीवनामध्ये काही अडचणी येत असतील किंवा आपल्याला योग्य तो मार्ग दिसत नसेल त्यावेळेस आपण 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 आपल्या गुरूंना शरण जातो आणि नवस बोलत असतो. तर नवस बोलताना कशा पद्धतीने बोलावा जेणेकरून तो नवस आपला सफल होईल, तर तेच आज आपण या व्हिडिओ बघ मध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नवस करताना वेळेचं बंधन अजिबात नाही. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की आज मला स्वामी महाराजांना नवस बोलायचा आहे तर तुम्ही कधीही बोलू शकतात. सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही बोलू शकतात. नवस बोलताना तुम्ही मंदिरातच जावा का किंवा मठातच जावा का असं जर सगळ्यांना वाटत असेल तर त्याची काही आवश्यकता नाही. जर तुम्हाला आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल ना, तिथं पण तुम्ही नवस बोलू शकतात. जर तुमच्या जवळ केंद्र असेल किंवा स्वामी महाराजांचा मठ असेल तर मठात जाऊन, केंद्रात जाऊन तरी तिथेही जाऊन तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना नवस बोलू शकतात. तर नवस बोलताना कशा पद्धतीनं बोलायचा, योग्य पद्धत काय आहे, कारण स्वामींनी आपल्याला भरपूर काही असे वचनसुद्धा दिलेले आहेत. तर सर्वात प्रिय असणारं स्वामींचं वचन म्हणजेच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वचन ऐकलं की आपल्या मनामध्ये आत्मविश्वास आणि श्रद्धा निर्माण होते की आपल्या पाठीशी आहेत आणि आपण भ्यायचं नाही, असं सुद्धा आपल्या मनामध्ये विचार चालू होते. तर कारण स्वामींनी आपल्याला खरंच सांगितलेलं आहे, जो माझी अनन्य भावनेने भक्ती करतो ना त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो, असं स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला स्वामींना कोणतीही म्हणजे असं नाही आहे की तुम्ही असंच करायला हवं किंवा तसंच करायला हवं, तुम्ही नवस म्हणजे केंद्रामध्ये जाऊन बोला म्हणजेच तुमचा नवस सफल होईल, अशा गोष्टी काही नाही. आपल्या देवघरामध्ये पण स्वामींची मूर्ती असते, फोटो असते, त्यासमोरही तुम्ही नवस बोलू शकतात. पण नवस कसा बोलायचा तर आसन टाकायचं, आसनावरती बसायचं, दिवा अगरबत्ती लावायची, धूप लावायचा आणि स्वामी महाराजांना हात हात जोडून नम म्हणजे हात जोडून नमस्कार करायचा आणि स्वामींना सांगायचा जे काही तुमची इच्छासाठी न म्हणजे इच्छापूर्तीसाठी नवस असेल की स्वामी महाराज माझ्या मनामध्ये अशी एक इच्छा आहे की ती माझी पूर्ण व्हावी आणि मी अशी जर माझा नवस पूर्ण झाला, जर माझी इच्छा ही पूर्ण झाली तर मी असं नाही म्हणायचं की मी तुम्हाला शंभर पेढे वाटेल किंवा मी हे अर्पण करन ते अर्पण करन, अजिबात नाही. तुम्ही जर स्वामी महाराजांना म्हणलात की मी एवढं पारायण करन, किंवा मी एवढं नामस्मरण करेन, अशी इच्छा तुम्ही बोला. कोणत्याही गोष्टीसाठी म्हणजे पैसे एवढे देईल, ते देईल, अगर मी असं करल तसं करल, असं अशा गोष्टी नका बोलू स्वामींसमोर. तुम्ही स्वामींच्या नामस्मरणाबद्दल, सेवेबद्दल बोला. सेवा, मी एवढी सेवा करण, मी एकशे आठ पारायणं करेल श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे, मी गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण करेल, किंवा मी अकरा दररोज अकरा माळी जप करेन, जोपर्यंत माझी सेव म्हणजे माझी जो नवस आहे, माझी जी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत मी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करेन दररोज एकशे आठ वेळेस किंवा अकरा वेळेस. असं स्वामींना तुम्ही सांगा, म्हणजे अकरा माळी किंवा एकशे आठ माळी दररोज करण, असा नवस, सेवेचा नवस बोला. आणि त्या सेवेच्या नवसातूनच तुमच्या जी इच्छापूर्तीचा नवस आहे ते स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील. कारण जर तुम्ही तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी नवस बोलत असाल तर त्यावेळेस त्याची परतफेड सेवेच्या मार्फत करा. अशी पैशाच्या किंवा एखाद्या वस्तू दाखवून ज्यावेळेस आपण म्हणत असतो ना, ब-, म्हणजे आपल्या मनातली एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी मी एवढे पेढे वाटील किंवा ही गोष्ट दान करेल, अशा गोष्टी म्हणण्यापेक्षा तुम्ही माझ्या हातनं काय सेवा होती, काय करू शकतो, हे असं सेवेबद्दल स्वामी महाराजांना बोला. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बोला. ज्यावेळेस तुम्ही, आणि असं नाही आहे की असं पण बोलू नका की स्वामी महाराज माझी जी इच्छा आहे ती पूर्ण झाल्यानंतर मी सेवा करेल, असा नवस बोलू नका. म्हणजे नंतर सेवा करेल, आधी माझं नवस पूर्ण करा असं म्हणू नका. तर काय करायचं, नवस बोलल्या की लगेच सेवेला सुद्धा सुरू करायचं. सेवासुद्धा महत्त्व आहे. जेवढा तुम्हाला तुमचा नवस महत्त्वाचा वाटतो ना तेवढी सेवा देखील महत्त्वाची आहे. तुम्ही नवस बोला आणि सेवेला सुरुवात करा. जोपर्यंत तुमचा नवस पूर्ण होत नाही तोपर्यंत सेवा चालू ठेवा. नक्कीच स्वामी तुमची सेवा म्हणजे सेवासुद्धा स्वीकारतील आणि तुमचा नवससुद्धा पूर्ण करतील. या प्रकारे नक्की नवस करून बघा, स्वामी महाराज नक्की तुमचा नवस पूर्ण करतील. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.